मोटरसायकल चोरीचे चार गुन्हे उघडकीस, शहर गुन्हे शाखेची कामगिरी. सोलापूर शहरामधील मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सोलापूर शहर यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी यांना, अंमलदार यांना मार्गदर्शन केले होते. दिनांक पाच चार दोन हजार पंचवीस रोजी मुकेश गायकवाड यांचे पथक पोलीस आयुक्तालयात गस्त करीत असताना एक इसम चोरीची मोटारसायकल घेऊन न्यू धोंडीबा वस्ती, रामवाडी हॉस्पिटल रोड आतमध्ये बोळात थांबला असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली. त्यामुळे मिळालेल्या बातमीवरून इसम नामे मच्छिंद्र उर्फ बापू गोरख गायकवाड, वयवर्ष बत्तीस, व्यवसाय मजुरी, राहणार न्यू धोंडीबा वस्ती, रामवाडी, सोलापूर यास ताब्यात घेतले. वर नमूद चार मोटारसायकलीची इंजन व चेसिस नंबरची पडताळणी केली असता सदर वाहनाबाबत सदर बाजार पोलीस ठाणे व M I D C police Thane येथे दाखल असलेल्या खालील गुन्ह्यातील नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून चार गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदरची कामगिरी माननीय एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त, श्री सुनील दोरघे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली मुकेश गायकवाड, पोलीस अंमलदार नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंखे, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड यांनी केली आहे.